पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू आहे. भाजपची वाढती ताकद आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी निर्माण झालेली नवी आव्हाने. आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये नेमकं काय घडणार? भाजपच्या रणनीतीमुळे अजितदादांना धक्का बसणार का? पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणाचे बदलणारे समीकरण याची सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रत्येक घडामोड महत्त्वाची असते. तुम्हाला अशा राजकीय विश्लेषणात्मक माहिती आवडत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील ताजा अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही गोष्ट आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन महत्त्वाची शहरे पुणे आणि पिंपरी चिंचवड येथील राजकीय परिस्थितीची. पुणे हे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते, तर पिंपरी चिंचवड हे औद्योगिक शहर म्हणून उदयास आले आहे. या दोन्ही शहरांमध्ये आगामी महानगरपालिका निवडणुका होणार आहेत आणि सध्या भाजप या दोन्ही ठिकाणी आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न करत आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि विशेषतः अजित पवार यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. गेल्या काही वर्षांपासून पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणात भाजपने आपलं स्थान मजबूत केलं आहे. यापूर्वी त्यांनी दोन्ही महानगरपालिकांमध्ये सत्ता मिळवली होती. आता पुन्हा एकदा भाजप येणाऱ्या निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी रणनीती आखत आहे. भाजपची ही वाढती ताकद पाहता राष्ट्रवादी काँग्रेससाठी, जी या दोन्ही शहरांमध्ये एक प्रमुख पक्ष मानली जाते, तिच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. अजित पवार हे पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणात एक मोठे नाव आहेत. या दोन्ही शहरांमध्ये त्यांचा मोठा प्रभाव आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसला इथे मजबूत करण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. त्यांचा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दबदबा आहे. पण सध्याच्या राजकीय परिस्थितीत भाजपच्या आक्रमक खेळीमुळे अजित पवार यांच्या नेतृत्वाला आव्हान दिलं जात आहे. भाजपच्या रणनीतीमध्ये अनेक गोष्टींचा समावेश आहे. ते स्थानिक पातळीवर संघटनेला मजबूत करत आहेत, नवीन चेहऱ्यांना संधी देत आहेत आणि युवा मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. यासोबतच विकासाच्या मुद्द्यांवर भर देऊन ते मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावाचा आणि राज्यातील भाजप सरकारच्या कामाचा फायदा घेण्याचाही त्यांचा प्रयत्न आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने आधीच चांगली पकड निर्माण केली आहे. इथे अनेक स्थानिक नेते भाजपमध्ये सामील झाले आहेत. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. पुण्यातही भाजप आपला प्रभाव वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. इथे अनेक विकास कामे आणि प्रकल्प मार्गी लावून ते आपली प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न करत आहेत. अजितदादांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसला आता आपली रणनीती अधिक मजबूत करावी लागणार आहे. त्यांना या भाजपच्या आक्रमकतेला सामोरे जावं लागणार आहे. स्थानिक पातळीवर पक्ष कार्यकर्त्यांना एकत्र आणणे, मतदारांशी थेट संपर्क साधणे आणि भाजपच्या कमतरत्यांवर बोट ठेवणे हे त्यांना करावं लागणार आहे. सध्याच्या राजकीय घडामोडी पाहता आगामी महानगरपालिका निवडणुका खूप चुरशीच्या होणार आहेत असं दिसतंय.
या बदलत्या समीकरणात पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील मतदार कोणाला पसंती देणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपला आपलं वर्चस्व कायम ठेवायचं आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसला आपला गड शाबूत ठेवायचा आहे. दोन्ही पक्षांसाठी ह्या निवडणुका प्रतिष्ठेच्या असणार आहेत. एकंदरीत पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील राजकारण आता एका निर्णायक वळणावर येऊन ठेपलं आहे. भाजपच्या नव्या रणनीतीमुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. आगामी निवडणुका या दोन्ही शहरातील राजकीय भवितव्य ठरवणार आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावरही याचा परिणाम होणार आहे. या संघर्षात कोण बाजी मारणार, हे येणारा काळच ठरवेल.